चला दोघे एकत्र येऊयात, समाजातील दरी मिटवूयात. पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगेंसमोर मैत्रीचा हात पुढे केला. नेमकं काय म्हणाल्यात पंकजा मुंडे, बघा एकदा.
मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलले. मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते, अरे मी पडले, तुम्हाला 5 वर्ष मागे जावं लागलं, तर जरांगे पाटलांनाही हे सांगेन की मी गुलामीचे औलादे वगैरे असले माझे शब्द नाही, माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयांवर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. मी समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडू.
मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले नाही. लोकसभा निवडणुकीतील माझ्या पराभवाचा विपर्यास, माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले नाही. लोकसभा निवडणुकीत माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेलेला आहे. मी जरांगे यांना देखील सांगू इच्छिते की आपल्या समाजामधील दरी मिटवली पाहिजे. जे गोपीनाथ मुंडेंचे व्यक्तिमत्व आहे तेच माझं व्यक्तिमत्व आहे, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी आज केलं. परळी येथे आयोजित असलेल्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. मंडळी, पंकजा मुंडे म्हणाल्यात की आजचा कार्यक्रम अराजकीय नाही. मी कामापुरतं नातं जोडत नाही. ज्यांच्याबरोबर आपला विरोध होता ते आपल्या सोबत आहेत. माझे बाद मत मोजले असते तरी मी निवडून आले असते, असं भाष्य त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पराजयावर केलं. गोपीनाथ मुंडे विजयानंतर माझी पोरगी सर्वांवर भारी पडली असं म्हणाले होते. त्यांनी मला thank you म्हटलं होतं, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी सर्वांचे आभार मानले. मंडळी, लोकसभा निवडणुकीवर भाष्य त्यांनी केलं. ज्यांनी माझं वाईट चिंतिलं नाही असे सर्वजण व्यासपीठावर आहेत. लोकसभा निवडणुकीत मला मराठा आरक्षणावर प्रश्न विचारले गेले. त्यावेळी मी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्यावर ठाम होतं. मला कुणाचाही राग नाही. पंकजाताई हारल्यावर काहींनी आत्महत्या केलं, नंतर मी हारले. त्यावेळी मी ठरवलं आता मरायचं पण हरायचं नाही. लोकसभेला बीड थोडक्यात हारले, पण मी एकमेव विधान परिषदेची आमदार जी मंत्रिमंडळात आहे. मी कुणालाही विधानसभा निवडणुकीत उभं केलं नाही. माजी मंत्री बदामराव पंडित आणि गेवराईचे स्थानिक नेते बाळराजे पवार हे आता आपल्या सोबत आहेत. युतीबाबत महायुतीचे नेते निर्णय घेतील असं देखील पंकजा मुंडे म्हणाल्या.
आपल्या समाजामधली दरी आपण मिटवली पाहिजे. पंकजा मुंडे पुढे म्हणाल्या की आता नवीन उमेदीने काम केलं पाहिजे. मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोललेले नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये मी जे काही बोलले किंवा माझी जी भाषणं झाली त्याचा खूप मोठ्या प्रमाणात विपर्यास केला गेला. प्रत्येकाला SC ST व्हायचं. जरांगे पाटील यांनी जरी उपोषण केलं तरी मी पालकमंत्री म्हणून भेट द्यायला तयार आहे. SC STचं आरक्षण केंद्र सरकार देतं. मी कधीही निजामाचे गॅझेट असं बोलले नाही. मी जरांगे यांना सांगू इच्छिते की आपल्या समाजामधील दरी मिटवली पाहिजे. जे गोपीनाथ मुंडेंचे व्यक्तिमत्व आहे तेच माझे व्यक्तिमत्व आहे. मी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाणार नाही. माझ्या जातीचा असला तरी देखील जाणार नाही. चुकीच्या भूमिकेला पाठिंबा बिलकुल नाही. मी तुमच्या सुखात आणि दुखात नेहमी सोबत आहे. मी दररोज 400 लोकांना भेटतोय. मी तुमच्या सुखात नाही तर दुखात पण सोबत आहे. संघर्षात आहे. दारू बनवत असलो तरी आम्ही पाजत नाही. निवडणुकीत वज्रमूठ करा. अजित पवार यांच्याबरोबर युतीची चर्चा झाली आहे. काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही. जास्त डोकं लावू नका, फक्त काम करा. इतर ठिकाणच्या उमेदवारांसाठी माझ्याकडे येऊ नका असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. तर मी कारखाना कसा विकेल हे देखील त्यांनी यावेळेस स्पष्ट करून सांगितलं. लोकांचे कारखाने गंजून गेलेत. मी गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवते. मी कारखाना कसा काय बरे विकेल? माझ्या कारखान्याला पैसे मिळाले नाहीत, सगळ्यांच्या कारखान्याला पैसे मिळाले. मी माझ्या बापाचं चौथं अपत्य जगवलंय. यावेळी वैद्यनाथ ही कारखान्यात 10 लाख मॅट्रिक टन ऊसाचं गाळप होणार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा खुलासा त्यांनी आज केलेला आहे.